सौंदर्याने नटलेला व निसर्गाची प्रत्येक माणसाला भुरळ घालणारा अकोले तालुका. उत्तर नगर जिल्ह्याची जीवनदायिनी असलेल्या भंडारदरा धरणाचे विहंगम दृश्य. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने पाणलोट क्षेत्रामध्ये घाटघर, रतनवाडी, पांजरे येथेही चांगला पाऊस होत आहे. मुळा नदीच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर अधिक असल्याने धरणाचा पाणीसाठाही वेगाने वाढत आहे. मुळा धरणही यंदा भरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. पावसाच्या जोरदार सरी या यावेळी कोसळत होत्या, त्यामुळे सर्व परिसर पुन्हा एकदा जलमय झाला आहे. भंडारदरा धरणाच्या पाण्यात लक्षणीय वेगात वाढ होत आहे, त्यामुळे धरणातून वीज निर्मितीसाठी होणाऱ्या विसर्गात वाढ करण्यात येऊन तो याशिवाय आंब्रेला फॉल देखील भरभरून वाहत आहे.